उगवला वाय दिशी, सुटणूक झाली त्या गायीशी मला जीवड. सुटणूक झाली त्या गायीशी मला जीवड. येस्वदी घराकडं चल मला जीवड. येस्वदी घराकडं चल मला जीवड. माय पोळी करून दे पोळी, माय पोळी करून दे पोळी, गै चुकली चंद्रावळी मला जीवड. गै चुकली चंद्रावळी मला जीवड. येस्वदी घराकडं चल मला जीवड. येस्वदी घराकडं चल मला जीवड. माय उंडा करून दे उंडा, माय उंडा करून दे उंडा, मग चढीव भाताला हंडा, मग चढीव भाताला हंडा. लांब गेल्या त्या गाईच्या झुंडा मला जीवड. लांब गेल्या त्या गाईच्या झुंडा मला जीवड. येस्वदी घराकडं चल मला जीवड. येस्वदी घराकडं चल मला जीवड. माय पोळी करून दे पोळी, माय पोळी करून दे पोळी, गै चुकली चंद्रावळी मला जीवड. गै चुकली चंद्रावळी मला जीवड. येस्वदी घराकडं चल मला जीवड. येस्वदी घराकडं चल मला जीवड. असा बोलतो व सारंग दोरा, असा बोलतो व सारंग दोरा, माझी गोदन गेली घरा मला जीवड. माझी गोदन गेली घरा मला जीवड.